जिम करते कसं काय एक्सरसाइज करतायत बघा इथे. वजन उचलतात आहे. तुम्ही काय बोलतात ते बॅक प्रेसला. इथे पेंटिंग चालू आहे. कोणाचं पेंटिंग काढतोय ते समजत नाहीये. हां, मोबाईलमध्ये बघून काढतोय. बीच पार्टी बघा. म्हणजे टुरिझम इतक्या बेस्ट लेवलने ऑर्गनाईज केलेलं आहे ना बघा. आणि रशियन भरलेली आहेत, म्हणजे स्वस्त. कारण इकडे हॉस्टेलसुद्धा तुम्हाला कम्पेअर केलात जर गोव्याच्या, म्हणजे अंजुना म्हणा किंवा हरमल पकडा, तरी इकडच्यापेक्षा 500, 250 रुपये डेली, तो पण ACचा रूम मिळून जातो तुम्हाला, असं आहे. आणि हे आत्ता एक्स्ट्रीम जी काय त्यांच्याकडे थंडी आहे ती थंडीसुद्धा स्कीप होते ना, म्हणजे आणि एन्जॉयमेंट पण होते बीचची. बघा किती लांब मोठा स्केप बनवलेला आहे, म्हणजे ऑलमोस्ट 2 किलोमीटरपेक्षा जास्त चालून झालेलं आहे. असं आहे, लोक एक्सरसाइज करतात आहे आणि असा काही नजारा आहे. स्पोर्ट ॲक्टिव्हिटी चालू आहेत बघा मुलांची. हे इथलेच आहेत, व्हिएतनामचेच आहेत. इथे प्रोग्रामचे काय बांधणी वगैरे चालू आहे. ओके, बॉलला पायाने पाठीमागे पास करत जायचं प्रत्येकाला.
Travel event. आता बघ, हे जे खेळत आहेत ना हे सगळे रशियन आहेत. आणि इम्पॉर्टंट काय की इकडचे 10,000 रुपये म्हणजे 30, 200 नाही 29 रुपये, 29 ते 30 रुपयामध्ये तुम्हाला बिअरचा कॅन येऊन जातो. म्हणजे ड्राफ्ट बिअरसुद्धा इथली मिळते. म्हणजे बघा किती स्वस्त आहे, 250 रुपये झाले रूमचे. आणि असं नाही आहे की आपल्याकडे बाबा तुम्ही म्हणजे बाबा पितोय तर कोणतरी पोलीसवाला आला आणि उचलून घेऊन जातोय किंवा इथे नाही प्यायचं असं नाही प्यायचं ते सांगतोय, तसला प्रकार नाही आहे. लोक आरामात पितात आहे, फक्त एकामेकाला त्रास द्यायचा नाही, कारण तुम्हाला त्रास लोकलनी जरी दिला तरी तुम्ही पोलीस कंप्लेंट करू शकता. ओके, असं आहे. स्वस्त मस्त आहे. फक्त थायलंडपेक्षा बाकीच्या गोष्टी आहेत जसं मसाज, इकडचे 2 लाखामध्ये येतो मिनिमम, 2 लाखामध्ये मसाज. आणि हां, त्याच्यामध्ये कम्पेअर टू जर तुम्ही थायलंड केलात तर थायलंडपेक्षा खराब मसाज आहे इकडे. म्हणजे त्यांना व्यवस्थित काय म्हणतात ना, डीप टिश्यू म्हणा किंवा प्रेशर पण, ह्या सगळ्या गोष्टी माहितीच नाही आहे. ते फक्त अंगाला तेल लावायचं म्हणून फक्त लावतात असं आहे. फसवेगिरी भरपूर आहे. जिथे जिथे तुम्हाला ट्रे कपडे म्हणजे आपण मसाजसाठी जेव्हा तुम्ही कपडे काढता आणि ठेवता, ठेवायला सांगतात, तिथे मोस्टली जर ट्रे असेल तर तुम्ही समजून जायचं तुमचे पाकिटातले पैसे चोरी होऊ शकतात. ओके, जेव्हा तुम्ही झोपता तुमच्या पाठीला मसाज चालू असतो त्यावेळी, तर त्या गोष्टी काळजी घ्या. आणि महागडी वस्तू वगैरे घेऊन जाऊ नका. शक्यतो पासपोर्ट जर तुम्ही चेक इन करताय जिथे हॉस्टेलमध्ये, तिथे जर ते ठेवत असतील तर ट्राय करा तिथे ठेवायचं, तुम्ही घेऊन सतत फिरत बसू नका, कारण त्याच्याने काय कुठे हरवला काय झाला तर पुन्हा प्रॉब्लेम आहे. तशी भीती हॉटेलमध्ये ठेवायलासुद्धा वाटते. हे बघा, टॉयलेटची सुविधासुद्धा, आंघोळीसाठी बाथरूम दिलेलं आहे. हां, पण ते करू शकता. फ्लाईट तिकीट आपल्याला इंडियामधून बँगलोरवरून फ्लाईट तिकीट तुम्हाला व्हिएतनामसाठी स्वस्त भेटेल, होचिमिनसाठी. हनोई बुक करू नका, होचिमिनवरून तुम्ही पुढची ट्रॅव्हलिंग करू शकता बाय बसने. बस इथे कनेक्टिव्हिटी आहे, रोड मोस्टली तरी स्ट्रेट आहे आत्तापर्यंत. मी ऑलमोस्ट 500-550 किलोमीटर क्रॉस केलं आहे. पुढची जशी कंडिशन असेल सांगत जाईन मी तुम्हाला. हां, बीच आवडत असेल तर या, राहा, कमी खर्चामध्ये सस्टेन होऊ शकता. 2-3 दिवसाची ट्रिप करण्याची गरज नाही, मस्त आठवडा 2 आठवडा महिन्याभराचा विजा आहे आपला. विजाची कॉस्टसुद्धा 3500 रुपये आहे, ई विजा आहे. येऊन तुम्ही शकता. आणि फ्लाईट तिकीट बुकिंग अगोदर जर केलात तर 10-12 हजार रुपयामध्ये, म्हणजे जी थायलंडची प्राईस मिळते ते प्राईसमध्ये मिळून तुम्ही पूर्ण व्हिएतनाम आडवा पट्टा बघू शकता. फूड चांगलं आहे, सूप आहे, फ म्हणून बेस्ट पदार्थ आहेत. इथे सुद्धा काही ना काहीतरी बिल्डअप चालू आहे. आपण कुठल्या वेळी येते ते पण बघणं गरजेचं आहे. आता यांचं सीझनसुद्धा आहेत, कारण बाहेरचे टुरिस्ट जास्त आहेत. जे थंड हवेच्या प्रदेशातले टुरिस्ट आहे ते आता इकडे मॅक्स टू मॅक्स आले आहेत. आणि तुम्ही बीच बघितलात ना, कुठे असं बॉटल वॉटल पडली आहे किंवा इतर, आता जितके तुम्ही व्हिडिओ बघितलं त्याच्यामध्ये बघा कुठे कचरा वचरा पडलेला आहे किंवा ते आलं आहे अशातला नाही आहे. हां, समुद्र भरपूर डीप आहे हे आहे, कारण मी तिथे आता ते उभे आहेत ना, ते लाटासुद्धा पाणी आतमध्ये खेचून घेते. हां, बघू शकतो कुठपर्यंत आहे, म्हणजे ऑलमोस्ट मी किती चालत आलो ते बघा. तुम्हाला मॉन्युमेंट दिसतंय ना, ते तिथून ते इथपर्यंत.